नमस्कार. मुक्तसंवाद ह्या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपले मनापासून स्वागत. आज मला एक कल्पना सुचली की आपल्याला कोणत्या सवयी नव्याने लागल्या आणि कोणत्या सवयी मला <clears throat> आवडत गेल्या त्याविषयी आणि नुकताच आलेला मजेशीर अनुभव या व्हिडिओमध्ये मी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. कालच किंवा नुकतीच आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा झाली. साहजिकच संध्याकाळी निमंत्रितांना पूर्वीच्या भाषेत पानसुपारीला किंवा तीर्थप्रसादाला बोलावण्याच्या पद्धतीप्रमाणे आमच्या सदनिकांमधील सहनिवासामधील काही जणांना बोलावले होते. त्यातलाच हा एक छोटासा अनुभव. आजची जीवनशैली कशी बदलत गेली आहे आणि कोणत्या कोणत्या नव्या अशा गमती जमती म्हणा घडत आहेत त्याचाच हा छोटासा अनुभव. काय झालं, एक जण आले, अर्थातच तेही माझ्यासारखेच ज्येष्ठ नागरिक, आणि त्यांनी तीर्थप्रसाद म्हणा घ्यायचा त्यासाठी दर्शन घेतलं, तीर्थ घेतलं आणि आमच्या पद्धतीप्रमाणे आम्ही त्यांना छोटासा असा अल्पोपहारी अरेंज केला होता. प्रसादाचा शिरा आणि मसाले भात. तर त्यांनी काय सांगितलं की प्रसादाचा छोटासा कणभर द्या मला, पण फक्त मला डिशमध्ये मसाले भात द्या, कारण मला शुगर आहे. ते ऐकून किंवा त्या अनुभवामुळे मला हा व्हिडिओ बनवावासा वाटला. आता शुगर आहे म्हणजे डायबिटीस आहे. आता डायबिटीस हा बहुतेक ज्येष्ठ नागरिकांना तर बऱ्याच जणांना असतो, पण हल्ली म्हणे 30शी 40शीतल्या 50शीतल्या लोकांनाही डायबिटीस होत आलेला आहे. मलाही सुदैवाने म्हणा मी ज्येष्ठ नागरिक होईपर्यंत तरी डायबिटीस नव्हता, पण वयाची 65 ओलांडल्याबरोबर देखील मला तो अभिमान वाटावा असा डायबिटीज झाला. त्यावरून मी त्यांना म्हटलं, अहो डायबिटीस आहे म्हणजे उलट चांगलं आहे, कारण ही एक प्रकारची स्वतःची अशी स्ट्रॅटेजी म्हणा किंवा स्वतःची प्रतिमा उच्च असल्याचे ते लक्षण आहे, अप मार्केटचं ते लक्षण आहे. आपण आता अप मार्केटमध्ये आलो, जे डायबिटीसवाले नाही ते जणू काही डाऊन मार्केट. त्यामुळे मला लक्षात आलं की जी गोष्ट डायबिटीसची तीच कॅटरॅक्टची सुद्धा. डोळ्यांना हळूहळू कमी दिसेनासं होतं आणि डायबिटीसवाल्यांना तर बऱ्याच जणांना कॅटरॅक्ट देखील भेट देतो. त्यामुळे कॅटरॅक्टचं ऑपरेशन बहुतेक जणांचं होत असतं किंवा आज ना उद्या होणार असतं. त्या कॅटरॅक्ट देखील एक अप मार्केट असं मला वाटू लागलं. त्याशिवाय हल्ली नवीनच खूळ म्हणा किंवा अप मार्केटमध्ये प्रवेश करण्याचं एक प्रकारचं तिकीट म्हणा, गुडघेदुखी आणि नी रिप्लेसमेंट ह्या प्रकारच्या ऑपरेशन्स होत चालले आहेत, वाढत चालले आहेत. बहुतेक ज्येष्ठ नागरिक असेही असतात, पण माझ्या आठवणीमुळे लक्षात आलं की एक तरुण ओळखीचा, तरुण वयातच त्याचं खूप वर्षापूर्वी नी रिप्लेसमेंट असं ऑपरेशन झालं. तोपर्यंत मला हा प्रकारच माहीत नव्हता. तेव्हा हल्ली कोणी आला की बहुतेक नी रिप्लेसमेंट, कॅटरॅक्ट आणि डायबिटीस ही त्रिमूर्ती असूही शकते. त्या हा पहिला भाग झाला, गमतीचा भाग, निरीक्षणाचा भाग. दुसरं असं की माझ्या लक्षात आलं की कुठल्याही स्मार्ट मोबाईल फोनवर आपल्याला बोललं की लगेच ते मराठीत छापलं जातं. तर त्यामुळे मला एकंदर सोशल मीडियावरती, समाज माध्यमांवरती मी वन मॅन कम्युनिकेशन इंडस्ट्री या न्यायाने सातत्याने काही ना काहीतरी बडवत असतो, पाठवत असतो. तेव्हा मी फक्त मराठी वापरत असतो. बोलायचं लगेच छापलं जातं, अतिशय गतिमान आणि अतिशय सुलभ. त्यामुळे मी शक्यतोवर मराठीतच लिहितो आणि मराठीच माझ्या मोबाईलची जी प्राईम भाषा किंवा डिफॉल्ट भाषा म्हणतात ती आहे. आता त्यातून अभिजात हा महत्त्वाचा असा टप्पा आपल्या मराठी भाषेने गाठला असल्यामुळे तर आपल्यावरची जबाबदारी अधिकच वाढली आहे. आपली मातृभाषा जर मराठी असेल तर आपणही मराठी भाषेतच बोलावं आणि समाज माध्यमावर व्यक्त व्हावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. आता शेवटच्या गमतीशीर मुद्द्याकडे येतो. शॉवर आंघोळ करताना आजकाल जवळजवळ सगळेच घेतात, लहान थोरापासून. माझ्या आठवणीप्रमाणे माझ्या आयुष्याची सहस्त्रचंद्रदर्शन पूर्ण होऊन काही काळ गेल्यानंतरपर्यंत मी आपला नेहमीप्रमाणे बादली, त्यात पाणी आणि खाली बसून किंवा तरुण होतो त्या वर खाली वर खाली करत आंघोळ करत असे. पण मी जेव्हा आसपास सगळ्यांना बघितलं तेव्हा मला एक प्रकारचा मी डाऊन मार्केटमध्ये असल्यासारखं वाटायला लागलं आणि म्हणून मी म्हटलं की या शॉवरची म्हणजे जलप्रवाह सिंचनाची काय एवढी लोकांना क्रेज आहे, म्हणून मी थोडीशी माहिती घेतली. कारण काय, शॉवर मी का अधूनमधून मला काही अनुभव असे आले की मी जनरली बाहेरून कुठूनही आलो की हातपाय पहिले धुतो, तर चांगले कपडे घातलेले असताना तर बाथरूममध्ये गेलो आणि नळ उघडायचा प्रयत्न केला तर वरनं शॉवर नखशिखांत भिजलो. त्यामुळे मी त्या वाटेला गेलोच नाही. पण आता माझ्या लक्षात आलं की हा अतिशय चांगला असा स्नान करण्याचा मार्ग आहे. त्या क्षणापासून मी आज 5-6 महिने न चुकता हे शॉवर बाथ घेत असतो आणि लक्षात आलं की हा शॉवर बाथ देखील अप मार्केट, मी आत्तापर्यंत डाऊन मार्केटमध्ये होतो. याचा फायदा असे आहे, कमी पाणी वापरलं जातं आणि सर्वांगावर पाण्याचा वर्षाव होतो. ठीक आहे, हे मला सुचलं, बोललो, कसं वाटलं बघा, प्रतिसाद द्या. धन्यवाद.